मराठा आरक्षणाचा जन्म शिवनेरीवर व्हावा डॉक्टर कपिल कोरके. अठरा पगड जातींना घेऊन स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरी किल्ल्यावर झाला त्याच किल्ल्यावरती मराठा आरक्षणाचा जन्म देखील व्हावा अशी मागणी आंदोलक कपिल कोरके यांनी सांगितली. आज सकाळी असंख्य मराठा बांधव शिवनेरीकडे कूच करताना ते बोलत होते. मराठा आरक्षणासाठी अंतरवाली सराटीहून निघालेले संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील शिवनेरी येथे मुक्काम आहेत. त्यामुळे शिवनेरीकडे संपूर्ण मराठा समाजाचे लक्ष लागले आहे. शिवनेरी किल्ल्यावर शासनाचे एक शिष्टमंडळ देखील भेटण्यासाठी येऊ शकते. त्यामुळे काही सकारात्मक चर्चाही या ठिकाणी घडू शकते. या ऐतिहासिक स्थळी इतिहास घडावा अशी अपेक्षा मराठा आंदोलक करीत आहेत. वैराग भागातील सत्तरहून अधिक गावामधून हजारो मराठा बांधव स्वतःच्या हिमतीवर आरक्षणाची मागणी लावून राहण्यासाठी एक आणि मराठा योद्धा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. तिकडे निघण्यापूर्वीच त्यांनी वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वकृती पुतळ्यास अभिवादन करून लढ्याला यश यावे अशी मागणी केली आहे. प्रचंड गर्जना आणि एकमुखी निर्णयामुळे वैराग संपूर्ण वैराग मराठामय झाले होते. यावेळी मराठा आंदोलकांनी पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊन जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत मागे फिरणार नाही.
सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. आता आपण सत्तावीस तारखेला काल आंतरवालीतून मनोजदादांनी शिवनेरीवर प्रस्थान केलेलं आहे आणि तिथून चाकण मार्गे जुन्या मुंबई हायवे या मार्गे आपण मुंबईला प्रस्थान करणार आहोत. आणि आज आपण आपल्या वैराग भागातून अभिमानानं सांगतो, आज जो मराठा समाज कधी एकत्र येत नव्हता तो मराठा समाज मी आज अभिमानानं सांगतो साडेसातशे प्लस गाड्याचे नियोजन आजच्या दिवसापर्यंत आजच्या टायमापर्यंत झालेलं आहे. आज तुम्हाला सांगतो, माझा मराठा समाज हा कट्टरतरे एकत्र झालेला आहे. कुठल्याही राजकीय नेत्याने कसलेही एक रुपयाची एक शंभर एम एल सुद्धा कुणी डिझेल टाकलं नाही, कुणी शंभर रुपये सुद्धा कुणी मदत केली नाही. प्रत्येक मराठ्याने आपल्या आपल्या खिशातल्या पैशानं, रोख पैशानं आपलं लेकरू, आपल्या लेकराचं भवितव्याचं कल्याण व्हावं, भविष्याचं कल्याण व्हावं, आपली पिढी अंधारात जाऊ नये, त्यासाठी प्रत्येकानं आपल्या खिशातील पैसे टाकून आपल्या लेकरा बाळाला मुंबईला पाठवलेलं आहे. आणि अजून मी वैराग भागातील आणि बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाला सांगतो की अजून जे कोणी मराठे आपल्या घरात बसलेत त्यांना अजून विनंती आहे, जास्तीत जास्त आपल्या मनोजदादाकडे आपल्याला मुंबईला कसं जास्तीत जास्त जाता येईल आणि जास्तीत जास्त आपला मराठा समाज कसा मुंबईत एकत्र येईल ही जास्तीत जास्त प्रयत्न करावा. आणि दुसरी आम्ही आमची सरकारला विनंती आहे, आमचे स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला, तसा आमची सरकारला विनंती आहे आमच्या मराठा आरक्षणाचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावर व्हावा. ही.